हॅलो, आज मी घेऊन आली आहे मटण रस्सा रेसिपी. ही बनवायला खूप सोपी आणि चवीला खूपच छान लागते. माझ्याकडे खूप साऱ्या व्हिडिओज मटण रस्साच्या बनवल्या होत्या, पण ही वाली मी जेव्हा रस्सा भाजी बनवली तेव्हा ही खूपच टेस्टी लागली. सो I thought की ही तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करूयात. सो युजली मी काय करते, कांदा आणि टोमॅटोची प्युरी बनवते मिक्सरमध्ये, कारण ते खूप इझी असतं, कापण्याची कटकट नसते आणि मग ते मी कुकरमध्ये टाकते. पण यावेळेस मी काय केलं, कांदा आणि टोमॅटो बारीक कट करून घेतलं आणि बटाटासुद्धा मी एक घेतला होता, तो मी कट करून घेतला. हे सर्व सुरुवातीला मी एका प्लेटमध्ये काढून घेतलं होतं. त्यानंतर मी कुकरमध्ये 2 स्पून तेल घेतलं. मटनमध्ये ऑलरेडी चरबी असते, सो त्याचं तेल सुटतं, सो जास्त तेल टाकायचं नाही आहे. आम्ही तेल खूप कमी खातो, सो मी 2च चमचा त्याच्यामध्ये तेल टाकलं. त्यानंतर जे खडा मसाला असतात, जसं की दालचिनी, फूल असतं जे 2-3 काळी मिरी, लवंग, जिरं हे सगळं टाकून घेतलं मी. मी इथे खडा मसाला टाकणं प्रेफर करते, त्याची वाटून म्हणजे भाजून किंवा वाटून पेस्ट टाकणं प्रेफर नाही करत, because त्याचा अरोमा इतका असतो की जे मटणाचं ऑथेंटिक फ्लेवर असतं ते त्याला ओव्हरपॉवर करतं. सो मी इथे सजेशन देईन की आपण खडा मसाल्यांचाच वापर करावा. हे तेलामध्ये टाकल्यानंतर मी एक चिरलेला कांदा होता तो त्याच्यामध्ये त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा हळद, 2 चमचा मसाला टाकून घ्यायचे.
तू दाखवतो नंतर तेव्हा.
हा आमच्या घरच्या साठवणीतला मसाला आहे, सो हा खूप तिखट असतो, सो मी 2च चमचा ह्यामध्ये मसाला टाकते. त्यानंतर मी 1 चमचा धणे पावडर टाकली आहे आणि थोडीशी हिंग टाकली आहे. मी हिंग सगळ्या भाजीमध्ये टाकते, सो मी मटण रस्सामध्ये पण हिंग टाकणं प्रेफर करते. हे टाकून झाल्यानंतर हे सगळं वाटण मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर जे मटण धुतलं होतं ते मटण ह्यामध्ये टाकून छान मिक्स करून घ्यायचं आहे.
व्हिडिओ इकडच्या कांदा बिंदा सगळा होलसेल.
हे सगळं व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपल्याला एक ग्लास गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये थंड पाण्याचा वापर करू नका, गरम पाणीच टाका. मी सुरुवातीला एकच ग्लास गरम पाणी टाकला होता आणि त्यानंतर कुकर लावून घेतलं आहे. कुकर लावून मी 3 ते 4 शिट्ट्या पहिल्यांदा करून घेणार आहे. त्यानंतर बादशहाचं जे मटण मसाला आहे ते ह्याच्यामध्ये टाकणार आहे. सो ह्याच्यामध्ये एक टीप अशी असेल आणखीन की ह्यामध्ये चिकन मसाल्याचा वापर करू नका. सुरुवातीला मी असंच करत होते आणि माझी भाजी इतकी टेस्टी होत नव्हती. सो चिकन मसाल्याचा वापर करू नका. आणि हे टाकून झाल्यानंतर काश्मीरी पावडर जी असणार आहे घरी ती टाकून घ्यायची आहे 1 चमचा. ह्यामुळे खूप भाजीला छान लाल कलर किंवा असं छान रंग येतो. आणि शेवटी आपल्याला 1.5 चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ तुमच्या चवीनुसार टाका. या एवढ्या भाजीसाठी 1.5 चमचा पुरेसं होतं, सो मी 1.5 चमच्याचाच वापर केला. पुन्हा कुकर लावून आपल्याला 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. टोटल 8 किंवा 9 शिट्टी मारून घ्यायची आणि त्यानंतर ते तुम्ही सर्व करू शकता राईससोबत. आणि आम्ही अशा प्रकारे छान सर्व केलं आणि छान जेवलो.